आणि मला वाटतं ते चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे. उगीचच काहीतरी मिठाचा खडा टाकायचा म्हणून महाविकास आघाडीचं आता काही जमत नाही आहे त्यांना. त्यांना दिसायला लागलेलं आहे की कुठेतरी पुढे त्यांचा हार आहे, पराजय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या शेवटचे जे आहेत ते नाटकं करण्याचा प्रयत्न आहे.
महाविकास आघाडी विरोध करते याचा अर्थ काय माहिती आहे की यांच्याकडं सर्वप्रथम म्हणजे बदलापूर शहरामध्ये यांच्याकडं पक्षाकडे कुठलं एक नेतृत्वही नाही आहे.
सर्वप्रथम म्हणजे बदलापूर शहरामध्ये यांच्याकडं पक्षाकडे कुठलं एक नेतृत्वही नाही आहे.
कुछ भी, कुछ भी.
नमस्कार, मी Vaibhav Sadaphule, युवक काँग्रेस बदलापूर शहर अध्यक्ष. काल प्रसारमाध्यमांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचे बदलापूर शहर अध्यक्ष यांची प्रतिक्रिया पाहिली. त्यांनी असं म्हटलं की राजकीय चेहरा नाही आहे महाविकास आघाडीकडे बदलापूर शहरामध्ये व त्याचबरोबर त्यांच्या पक्षातील नेत्यांनी ही सुद्धा कमेंट केली, प्रतिक्रिया दिली की चांगल्या कामामध्ये विघ्न आणायचं काम केलं जात आहे, असं तसं सो अँड सो. तर मला त्यांना एक ठणकावून सांगायचं आहे की आम्ही उगाच काही कारण नसताना आंदोलन करत नाही आहोत. तुम्हाला जर राजकीय फायदा उचलायचा कोणत्याही गोष्टीचा, तर आधी त्या गोष्टीचं काम पूर्ण करा. काम पूर्ण नसताना, अपूर्ण काम असताना तुम्ही जाऊन उद्घाटन करण्याच्या तुमच्यामध्ये एवढी घाई कशासाठी ते मला अजूनही कळत नाही आहे. तुम्ही प्रत्येक कामांचं राजकीय पोळी भाजण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण खरं तर मला तुम्हाला बोलायची इच्छाही होत नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्यावरती कोणत्या प्रकारची टीका टिप्पणी करायची इच्छा होत नाही, कारण की तुमचं काहीच ठरलेलं नसतं. तुमचा नेता आज तिथे बसलाय तर उद्या इथे येणार आहे पुन्हा. त्याच्यामुळे तुमच्यावरती टीका करून उद्या आम्हीच तोंड घशात नको पडणार, कारण की तुम्ही जर उद्या परत इथंच आले तर त्याच्यावरती कुठे ना कुठे आम्हालाच वाईट वाटेल की आम्ही आमच्याच बांधवांना टीका टिप्पणी केली होती. कारण की तुम्ही सुरुवातीला तिथं गेलात, तुम्ही इथं होतात, मग तुम्ही तिथे गेलात, मग तुम्ही पुन्हा इथं आलात, मग तुम्ही आता परत इथं गेलात. तर तुमची राजकीय खेळी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, बदलापूरला सुद्धा माहिती आहे. व बदलापूरमध्ये महाविकास आघाडीचा राजकीय चेहरा कोण आहे का नाही हे ठरवणारे तुम्ही कोणी नाही आहात. बदलापूरमध्ये महाविकास आघाडीचा राजकीय चेहरा हा प्रत्येक जनसामान्य व्यक्ती आहे जो लोकशाहीला वाचवण्यासाठी 24 लढाईमध्ये उतरणार आहे आमच्यासोबत. तुम्ही गेलात हुकुमशाहीसोबत, हुकुमशाहीला या देशामध्ये आणण्यासाठी आम्ही आजही लोकशाहीसोबत आहोत, आहे आणि राहणार. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्यासाठी आम्ही बांधील नाही आहोत. परंतु तुम्ही केलं टिप्पणीसाठी एक तुम्हाला फक्त आठवण करून देतो की बदलापूरमधल्या समस्त जनतेला माहिती आहे की बदलापूरमधील राजकीय चेहरे कोणते कोणते आहेत. तुम्ही स्वतःला समजत असाल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही राजकीय चेहरा आहात, हा तुमचा नुसता गोड गैरसमज आहे. फक्त महागड्या महागड्या गाड्यांमध्ये फिरून तुम्ही कोणतेही चेहरे, राजकीय चेहरे होत नाही. लोकांच्या मनामध्ये राज्य करावं लागतं.
तर ते राज्य आम्ही करतोय आणि आमच्याकडं तीच प्रेमाची ताकद आहे, मोहब्बतची ताकद आहे आणि तीच ताकद घेऊन आम्ही 2024मध्ये तुम्हाला दाखवून देऊ की तुम्ही ज्या लोकांच्या मांडीवर जाऊन सध्या बसलात, राजकीय तुम्ही जे त्यांच्यासोबत जे सध्या मैत्री केली आहे, तर त्यांना सत्तेवरून उतरवल्याशिवाय आम्ही लोकशाहीवादी लोक थांबणार नाही आहोत आणि काँग्रेस पक्ष संविधान वाचवण्यासाठी आर की पार लढाई करायला सुद्धा तयार आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.